पहाटे उठून मम्मानी सगळा गारवा तयार करून ठेवलेला आहे. फक्त आता पोळ्या लाटायच्या बाकी आहेत. तोरण आणून ठेवलेलं होतं आधीच. आणि माझी सुद्धा इकडे तयारी झालेली आहे. अम, साडी मी प्री ड्रेप करून ठेवते, निऱ्या करून ठेवते, पदर करून ठेवते, म्हणजे पटकन गडबडीत नेसायला सोयीचं पडतं, म्हणून हे आदल्या दिवशीच करून ठेवत असते. ज्यांना असं काही न करता नेसता येते ते ग्रेटच.
काय म्हणता मावशी, बरं आहे ना?
छान, मस्त आहे बघ, मस्त. तू कशी आहेस?
मी मस्त आहे, एकदम छान.
गौरी ग माझी अशी म्हणती, मला बरं वाटत नाही आम्हाला.
बरी आहेस का?
कशी आहे?
मस्त आहे, मस्त आहे.
काय म्हणता?
काय म्हणते आमच्या दोघींची?
योग चांगला आला की नाही? होय, बघ की. आली नसती तर काय आता सगळी आपण रडतच बसलो असतो. होय, सगळे म्हणत काय गौरी आली नाही, गौरी आली नाही. होय, तेच की.
आमच्याकडे खरं तर खूपच धावपळ आहे. आज आहे muhurtmedh, हळद दळायची आहे आणि आज रात्री नवरा नवरींना हळद लावायची सुद्धा आहे, त्यामुळे खूप गोंधळ गोंधळ असणार आहे. आणि आमच्याकडे गारवा वगैरे घेऊन यायचा असतो लग्नासाठी. मला वाटतं या भागातल्या सगळ्यांच्या घरी ती पद्धत असावी कोल्हापूर इचलकरंजी भागात, त्यामुळं तो पण सगळा आज कार्यक्रम आहे. आणि हे सगळं तुमच्याशी शेअर करणार आहे, कारण तुम्ही म्हणाला होतात की तुमच्या पद्धती सगळ्या ज्या असतील त्या आमच्याशी शेअर कर.
मघाशी ज्यांना मी भेटले त्या माझ्या मावशा आणि ही माझी ओझरड्याची आत्या आणि ही दुसरी आत्या शिराळ्याची.
काय म्हणता वहिनी?
मस्त.
मी खूप मस्त. अगं माझी चिनू गती, अगं माझी लाडू ग, माझी छोटी पप्पी दे, पप्पी द्या, पप्पी द्या. किती छान आहे, किती छान आहे लाडू.
व्हिडिओ छान केलेला.
Thank you, thank you. हे बघ हा बिल्लू आहे, बिल्लू से हाय. हे बघ, ही तुझ्यासारखीच दिसतीये सेमच. आता डायरेक्ट muhurtmedh.
हो.
muhurtmedh नंतर देव.
हम्म, देवाला नैवेद्य घेऊन जायचं.
हम्म.
कुठल्या कुठल्या देवाला जायचं?
नाही पण आधी हळद दळायची असणार ना,
muhurtmedh झाला हळद दळायची, मग देवाला निवद, सवासणी वाढायचं त्यानंतर बांगड्या.
आणि बांगड्या ग. हम्म हम्म. आणि नंतर चार वाजता कार्यालयात.
हम्म, हळदी खेळायला, हळदीचा भाग.
हम्म.
एवढ्या गडबडीत सुद्धा इथं मला भडंग दिसल्यावर लगेच कांदा टोमॅटो टाकून भेळ करून खायची इच्छा झालीये. आणि माझ्या मावशीने आणलेला हा भडंग आहे, त्यामुळं तो खाल्लाच पाहिजे, खास माझ्यासाठी आणलेला आहे.
हे सगळ्यांसाठी नाश्त्याला उपीट केलं होतं. जेवण तर आम्ही बाहेर सांगितलेलं आहे. आता इथं हे ताट सजवायचं सुरू आहे. सगळीकडे नुसता गोंधळ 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 सुरू आहे आता. हिनं तो भडंग केला होता आणि तो खूपच छान झालेला होता. <laughs> ही माझी मावशी आणि माझ्या मावशीचा भडंग खूप स्पेशल असतो, खूप स्पेशल. नवरा, तुझं काय चाललंय अजून इथं?
इथं चाललंय माझं आता हे बनवतोय एंट्रीला welcome panel standing.
त्या गाडी जरा
गाडी जस्ट घेऊन गेला सौरभ.
आम्ही सगळेजण निघालोय आता उंबराची फांदी आणायला मुहूर्तमेढीसाठी. ती फांदी आणि कुऱ्हाड त्याची पूजा करतात, तर ती आता घेऊन येणार सगळेजण.
कसं लावले झाडाची आधी पूजा कर, ते आरती बाजूला ठेव जराशी. हो, कुऱ्हाडीची पण पूजा कर आणि झाडाची पण आधी पूजा कर.
नमस्कार करायचं.
फोटो पण काढेल मी, व्हिडिओ सुरू असतानाच फोटो येतात रे.
बिल्लूची आज झोप झाली नाहीये की काय, तो माझा हातच सोडत नाहीये अजिबात. त्यामुळं मला फार काही पुढं होऊन करणं शक्य होत नाहीये. लवकर त्याचा मूड ठीक झाला पाहिजे.
लाडू कुमारी
चप्पल आहे, राहू दे केवसा.
माझ्या पण माझ्या पण
दिला होता खाली पडायला.
पडायला लागलाय
तसं करू नको बाळा, बी जेंटल बर का. वर लाव.
दोन केल्यास की चुंबळ करायला पाहिजे.
कपिलकडं.
आंबील घातली जरा.
उदबत्ती लावा. आधी
अगरबत्त्या दोन लाव. तोरण बांधायचे.
एक एक ठिकाण लावलं तर चालेल.
आता हे बांधा तिथे तुम्ही.
बारा
इथं बांधू.
ह्याला एक बांधायचं की जाते बांधायचं.
बांधलं की.
काय राहिलं का बघा नाही. तिथे पाणी विडा ठेवा.
अगं आता हे विडा हे फिरवायला
हे विडा द्यायचं का आता पाच जणींना?
काय म्हणते सवासणी तिला जेवायला सांगितलं.
आणि हे तयार हे आणि एक
एक दोन
चला.
मानाची सवाशिना मला मिळना ग, मिळना खेड्या पाड्या खेड्या पाड्या. आनंदी कृष्णाबाई कुकू घेऊन ग, घेऊन आली वाड्या आली वाड्या.
हात लावा की तुम्ही पाच जणी हायसात.
मांडवीवाच्या दारी चढी लागा, छंद गणवरच्या बापायाचा, मांडवीवाच्या दारी याला चढी लागा, चढीला झेंडा याचा झेंडा दिला
पुढे जरा इकडे आले. बारीक बारीक
असा कोण मागे येते, मागी ती हवायशी हवायशी, नवऱ्या ग बाळायाची मावायशी.
गोरा गोड दिला तुला जरी ताई तू होणार नवरी. सूर गुंफते सनई येते गडे चौघडा दारी. मी जत मिरवत येईल घोड्यावरून स्वारी. मी वरमाला घालीन त्याला जवळी आला साजनी बाई येणार साजन माझा.
तिकडे जर जा गौरीच्या इथं.
सोडून चार हात चार हात, नवऱ्या ग बाळायाचा लय गण गोता, नवऱ्या ग बाळायाचा लय गण गोता.
लगीन लावयाला लगीन लावयाला आला बोलावा हुकमाचा ग, बोलवा हुकमाचा. गाना जो भरियेला गाना जो भरियेला चौखंडी तांदळाचा ग, खंडी तांदळाचा.
सौम्या आल्या बघा. सौम्या फोन कर, फुलं पाहिजेत लवकर. फुलं आली. अकराला देतो म्हटलेले, बारा वाजले. फोन कर लवकर.
आठवणीचा घेऊन जातो माहेराचा
काहीतरी.
वधूला जरे
हा आता गारव्याच्या गाठी सोडण्याचा कार्यक्रम सुरू आहे. त्यात वेगवेगळ्या प्रकारच्या चटण्या असतात, आंबील असते, गोडाचे पदार्थ असतात आणि उसळ असते, अशा गोष्टी.
थोडं छान वाटतंय नाव.
झाड झुमराचं फुल उमराचं, लाटणं पिंपळाचं, पोळी गव्हाची, बहीण भावाची, एवढ्या अटी कशासाठी, नेल्या भेटीसाठी, बसाय देते पानपट्टी, मोती पोळ्यानं भरते वटी, मोती पोळ्याचा केला बाजार, रुपयाले तीन लक्ष तेरा हजार, तीन लक्ष तेरा हजारांचा बांधते बंगला, बंगल्याला लावते दार, दाराला लावते खिडक्या, खिडक्याला देते हात, शिजवते जिरे साळीचा भात, भातावर घालते तूप, तुपासारखं रूप, रूपासारखा जोडा, चंद्रभागेला पडला वेडा, चंद्रभागेच्या तरी मधी दोन नौका, एकीचं नाव कला, एकीचं नाव लीला, परशुराम रावांसारखे पती बघून आई बाबांनी अर्पण केली मला.
सारे गम पदनिसा, सा साखरेचा, रे रेशमाचा, ग गणपतीचा, म महादेवाचा, प परिपक्वतेचा, धन धनदैवतेचा आणि नी शीला आणि रवींद्र यांच्या निष्ठेचा.
अरे वा वा वा.
डबा सोडायचा राहील.
नित्य नवीन शब्दाने मंद होते मती, ध्यानीमनी नसताना हरिश्चंद्र मिळाले पती.
सुरुवात सांगाव तिला. मोठे मोठे डोळे पाहण्याची खुबी, बाळकृष्णरावांची मूर्ती माझ्या हृदयात उभी.
आदलं घर मधलं घर, मधल्या घरात गादी, गादीवर उशी, उशीवर बशी, बशीत घड्याळ, घड्याळात वाजला एक. अविनाशचं नाव घेते सागावकरांची लेक.
असावं अंगण, अंगणात असावी तुळस, तुळशीला पूजिता घडते श्रीहरीची भक्ती, मिळते पुण्यप्राप्ती. नितीनराव माझे पती, मी त्यांची सौभाग्यवती.
काय लाडू खात आहे आणि नाव घे.
म्हणजे लगेच आठवण. एक मिनिट थांब. थांब एक.
राणी. नीलरंग आकाशात उडतो उंच पक्षी, स्वप्नील रावांचं नाव घेते muhurtmedh दिवशी.
आत्ती येणार आहे, आत्ती.
गर्व नसावा श्रीमंतीचा, अभिमान असावा सौंदर्याचा. उत्तमरावांचे नाव घेते, अभिमान मा- आशीर्वाद मागते सौभाग्याचा.
ऐका, सुशील सासू सासू सुशील सासू सासरे, सद्गुणी माता पिता, प्रेमळ आहे दीर मायाळ आहे द्वैंस, मोहनरावांचं नाव याला असाच मिळावा चान्स.
लागली. विवाह संस्काराने नाते जुळले पवित्र, संजय रावांच्या नावा नावाचे गळ्यात शोभते मंगळसूत्र.
ते मोगरीची कळी, सुधाकररावांचे नाव घेते, दुलगी सोडते वेळी.
अरे वा वा. हा.
चांदीच्या ताटात खडी साखरेची वाटी, प्रशांतरावांचं नाव घेते तुमच्या सर्वांसाठी.
जागा नाही बसायला.
हा हा.
आणि इथं जुळात ठेवायचे.
आजचा दुपारपर्यंतचा तरी सगळा कार्यक्रम इथं पार पडलेला आहे आणि आता इथं संध्याकाळच्या कार्यक्रमाची तयारी सुरू आहे. बिल्लू आणि मावशी ही तयारी करतायत. संध्याकाळी आहे हळद, जी की हॉलच्या लॉनमध्ये असणार आहे. तर आता त्या व्लॉगमध्ये भेटूयात.